वाटाणा हा पांढरा वाटाणा भिजत घातलाय. आता ही चिंच चालली, ह्याची चटणी काय म्हणायचं याला, गोळ आणि मी काय म्हणतात चिंच, त्याचं पाणी करायचं आहे, ते भिजत घालायचे. हे चिरमुरे आणलं आत्ता, आता जेवायला पण घ्यायचं आहे. शंकरपाळ्यात कुठे गेली ग? काय चाललंय तुमचं? काय म्हणते का ती? ती शाळेत ना आली दुपारी, तिला तसं नेलं दवाखान्यात आमच्या बरोबर. काय म्हणते हो? काय म्हणते? <laughs> तोंड कशी करते काय?
पाणीपुरी कुठे?
तर तिच्या गॅलरीमधून असं दिसते अशी बिल्डिंग. मी गेल्या वेळेस व्हिडिओ केलेला होता. हा त्यांचा आहे. इथून यायला म्हणजे एंटर करण्यासाठी हा रोड आहे. तर आतमध्ये असा हॉल आहे हा. बेडरूम आहे एवढा. आता जेवायला घ्यायचे. इथं देव पूजा, इथं अशी भांडी ही मांडलेली आहेत बघा. आणि इथं लसूण कोपऱ्यात ठेवला, रानातलंच, त्यांच्याच रानातलं. आणि हिला काहीतरी पाहिजे खायला तर तिला देणार दिदी म्हणून रडती ती जिजा लागती पण. नंतर
आलं मला शिकाय. आई मी मी अ, काय?
हां बोल पटकन.
मी येतंय मला शिकाय.
काय तू येतं? हां, तुझं काय?
आई बोल की त्याला.
केक काढलाय काय?
छान, तूच काढला?
हो.
कुठे?
वरचं माझ्या हो.
हा तू काढलाय? चांगलं काढलाय की.
इथं थोडस चुकलंय.
ते डिश बनवायला.
हाय, बरं आहे, बरं आहे. पुऱ्या तळायचं चाललंय. छान फुगतात पुऱ्या अशा.
तर पोरांचं काय चाललंय बघ. शाळेत आलाय हा. कृतिका झाडू मारते आणि हिचं काहीतरी चाललंय काहीतरी. बघा, तुम्हाला दाखवते काय घेतलंय ते ना डिशमध्ये. हे असं घेतलंय फुलं खेळायला. आणि तुला कपडे बदलायचं काय झालं? थांब. नाही ग, हा कसा करतो. तर ही कोथिंबीर बघा किती छान आहे, हिरवीगार देशी कोथिंबीर आहे. 10 कितीला पेंडी? 10ला. एवढी मोठी चांगली बसली की अगं. मग ती बाहेर विकत होते ती, म्हणजे आम्ही सातारमध्ये गेलतो ना, तर तिथं मार्केटमध्ये बाजूला बसलेली लोक बाहेर, बाजाराच्या बाहेर, तिथं 10ला विकत होती, पण ती विलायतीच दिसत होती. लय भारी एकदम हिरवीगार आणि अशी एक शेवडी. तर आता वाटाणा शिजत घालायचा आणि बटाटा पाणीपुरीसाठी. किती घालायची? सगळं थोडंसंच घालावं मला वाटतं.
पाणी दे ना. पाणीपुरी
सगळंच घालायचं.
सगळं घालू.
दे ना. त्या पाणी दे दे.
हे थांब.
पाणीपुरी दे ना मावशी.
अर्धू.
धुका ह्याच्यातच होती की.
हा,
कृतिका, धर व्हिडिओ कर.
मावशी, पाणीपुरी दे ना.
बोल. थांब एक मिनिट. थांब ना, धुतायला नाही काय?
पाणी दे ना. पाणी पिलं दे.
पाणी प्यायचंय का तुला जिजा?
हा, पाणीपुरी.
हा. पाणीपुरी पण देते.
अगं, पाणीपुरी पाहिजे त्याला.
तिला पाणी पाहिजे आणि पाणीपुरी पण पाहिजे.
नाही, फक्त पुरी दिला पाहिजे.
मग काय म्हणजे पाणी दे तो बघ.
हा.
हा.
यातलं घेऊ का पाणी ग?
घे घे फिल्टरचं. बटाटा धु आणि बटाटा टाक.
बटाटा कशाला आहे?
तो इथे मागे.
किती टाकायचे?
पाच सहा टाक बटाटे.
त्याच्यामध्ये वाटाणा आणि बटाटा शिजायला टाकलाय आणि हिंग, हळद आणि मीठ पण टाकायचंय.
हिंग, हळद, मीठ.
दर कृतिका, थांब 2 मिनटं. आता ते हळद सापडली. हिथंच आहे ना? हिच आहे ना ग हळद?
हो हो,
हिंग
इथंच आहे डबल.
बापरे, चमचा नाही पण
काय करते?
ही हिंग आहे बघा. जास्त नको हिंग. हो, सांगते काय. आणि काय ग?
मीठ.
एवढं तळून झाले ना, अजून एवढं राहिले. आणि इकडे मी आता गुळ खिसून आहे ना ह्याच्यात टाकायचं आहे.
चिंचच्या पाण्यात.
चिंच, हां चिंच म्हणजे इथं मी दाखवते ना, चिंचच्या पाण्यात मी पहिल्यांदाच बघते ना, असं अजून केलं नाही ट्राय.
काय लावलंय?
हो का ही पुरगी, हो का, हो का ही पुरगी ना लय हाया लय करती. हो का, हो का लय पसारा पडती.
यात गूळ टाकते चिंचच्या पाण्यामध्ये. हां, बरं झालं लाईट लावली, आत्ता वेळ चांगलं दिसायला, आधीच लाव. तर हा पाव किलो मला वाटते गुळ होता का अर्धा पाव होता काय माहिती.
बस.
हा, असू दे थांब ना.
अगं बास म्हणलं गुळ मी.
बास म्हणली होय.
हो.
मी सगळ्याच टाकलाय. अजून इकडं चाललंय चटणी बनवायची. पुदिना घेतलाय, कोथिंबीर, मिरच्या, लसूण, आलं घेतलंय. आणि आता इकडे हे झालं. तर ह्याच्यात बघा आलं टाकलंय. आता लसूण टाकते. चटणी बनवायची. काय गं म्हणायचं? पाणीपुरीचं पाणी, पुदिना चटणी.
पुदिन्याची. हम्म.
मिरच्या घेतल्यात, जास्त बनवायचं म्हणून आम्ही जास्त मिरच्या घेतल्यात. इकडं शिजतंय बघा वाटाणा आणि बटाटा एकत्रित.
नक्की.
पोरांचं काय चाललंय बघा. हा हा, चल टाक टाक. वरनं टाकते का? आता हे बारीक करून घ्यायचंय बघा. हे चिंच आणि गुळाचं पाणी झालंय. आता इथं मिक्सरला ते लावून घेतलंय मसाला सगळा आणि गाळून घ्यायचं चाललंय आता.
मला
कांदा आहे तो.
अगं मी खात नाही, अगं मी खेळते त्याच्याशी.
मग कशी करते तोंड.
खेळते त्याच्याशी.
मग असं नास नसतं करायचं.
वास नास नाही.
तर हे पाणीपुरीचं साहित्य सगळं आमचं घेतलेलं आहे बघा खायला. इथं पुऱ्या तळायला घेतल्या, इथं रगडा घेतलाय, इथं चिंच पाणी घेतलंय, हे तिखट पाणी घेतलंय आणि इथं शेव, कांदा, कोथिंबीर.
पाणी दे नाही आई, आई पाणी दे ना.
हां, तर एवढं बघा घेतलं. आता खायचे गरम गरमच आता पोरांना बोलवून. तर आता बघा हे खाणार आहे आम्ही आता. मस्त असं पाणी झालंय बघा हे.
अजून एक चमचा घ्यावा लागेल ह्याच्यासाठी.
घ्यायचं आहे, घेतलं नाही तर
होय का?
म्हणून ते प्रकाश येत असेल.
अगं दे ना.
तिकडं म्हणाल तू भर. तर हे बघा घेतले डिशीमध्ये. तर रगडा भरायचं चालले. आणि तिला एक दे, मला असं वाटतंय जिजाला.
थांब जिजा, तुला बनवून देते, थांब.
जिजा जिजा किती काय करते.
तुला भरायचंय का?
हा.
थांब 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 एक मिनिट.
देते मग.
माझं भरून झालं की तू भर.
चहा पण घेतलाय आम्ही तर प्यायला. आणि हे पण खायला.
धर भर.
हा माझा चहा आहे. आणि हे बघा कसा कारभार हिचा चाललाय.
त्याच्यात तरी
ह्याच गोड आहे ना, गोडच आहे आता, गोड आहे म्हटलं आहे ना.
गोड आहे.
हे पिऊन बघितलंस का?
चिंचेचं पाणी गोडच आहे.
गोड हे काय पिऊन बघितलेस का हे?
हो, चमचा घे.
हां, एक अजून एक चमचा घे.
ह्यातच त्यात राहू दे, ह्यातलं घालते मी.
कृतिकाला देते गोड पाणी का दोन्ही मिक्स केले का?
दोन्ही मिक्स केलं.
थांब, मी खाते.
सगळं भरती का?
ऐते दे.
बघा <laughs> येते का खायला हिला?
दात दुखतोय माझा.
पूर्ण टाक.
हा तर मोबाईल बघत बघत चालले खायचे. तर पाणीपुरी पार्टी चालली. आता राहुल दिसणार आहे. शंभू, अख्ख्या महाराष्ट्रात तू दिसल आता. मोबाईल घेऊन बसलाय. अशी पार्टी चालली पाणीपुरीची. छोटी तर बघा खाते.
आणि इथं होता ना चमचा, इथं होता ना चमचा.
राहुल नीट बसणार आहे बाबा. कसं खातोय तो? नीट बस की. येडे का हसती हो. अगं बाय, अगं नाही ठेवणार.
दे ठेवते.
समोर करते.
अयो,
बस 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 बस.
लाईट लागली का?
अरे तुझं तर काय चाललंय हो?
जिजा तू काय करते? काय चाललंय?
सर्वज्ञ रगडा लय संपवतोय.
नाही एवढं वेळ घेते किती काय करतोय हा?
काय करते ग?
रगडा संपवलंच त्यो एका दिवसातच.
नुसतं राडा खातोय काय? नाही.
अरे बघ की तुझ्या शेतलं किती संपले हे.
अरे तू सगळ्यांना पुरेल असं खा सर्वज्ञ.
लवकर खा की तिच्या हातात घेऊन बसलाय.
ए खा ती सगळं गळल खालून.
हे नाही?
धर शंभू.
ती याला काय म्हणले माहिती का जिजा?
अगे शी सर्वज्ञ नीट खा की बा.
जिजा काय म्हणले माहिती का याला?
काय म्हण
अरे नीट खा.
हा हा मागत मान आहे.
कशागत कशागत म्हणलेली?
उलट्या गत.
हा हा मागत हांबा हांबा.
कसला हवा हंबा गत होय.
हंबा हंबागत म्हणजे गाई वय, गायगत मान आहे वय.
हा, गायगतच माने की लांबडी.
हम्म.
मग अशी बोलला मी.
काय?
होय.
हंबा तो है शलवत दादा.
होय.
आणि तू कोण आहेस?
आणि हा कोण आहे हो? हा दादा कोण आहे हा? हो का?
तो दादा महाराष्ट्र आणि म्हणजे महाराष्ट्र.
ह्याला हॅलो. मला
धर.
मला दे ना.
हिला द्या.